सोनं घेण्याची आता आमची एवढी ऐपत नाही.
गोरगरीब कसं जगायचं, त्यांचे लग्न येवा कसं व्हायचं मुलांचे.
एखादी आम्ही पुरगी आणायचं म्हटलं तर सोनं तिला घालायचं म्हटलं तर पैसे पाहिजे का नको तेवढं.
वाईट झालंय.
वाढणाऱ्याला आपण का अडवणार आहे?
कारण आता डिमांड आहे 10-10 तोळे घ्यायला.
म्हणजे आता आभाळ जी टेकले पूर्ण सगळं सोन्याचा रेट, आणि असल्या रेटामुळे कोण कोणी घेणं झाले, असं नकली सोनं तयार करायला लागलं.
सध्या सोन्याचे दर जे आहेत ते पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहेत, कारण सोन्याचे दर आहेत वाढत आणि ते वाढतच चाललेले आहेत. मात्र खरंच सोनं इतकं महाग का झालंय? लोकांचा सोन्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतोय का? हेच आपण महामनी सोशलच्या आमदनी अठ्ठनी खर्चा रुपया या सिरीजच्या माध्यमातून मतं त्यांची जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सद्दाम अली आणि मी पोहोचलोय आज सांगलीमध्ये. सोन्याचे वाढते दर आणि त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हे जाणून घेण्यासाठी मी आज सांगलीकरांशी संवाद साधणार आहे. आणि नेमकं सांगलीकरांसाठी सोनं म्हणजे भावना आहे की गुंतवणूक, याबद्दलच्या प्रतिक्रिया आपण त्यांच्या जाणून घेणार आहोत. चला तर मग बघूया काय म्हणतात सांगलीकर. मी सध्या सांगलीतील शनिवार बाजारामध्ये आलेलो आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकता की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खरेदीसाठी महिला असतील, नागरिकांची आणि सांगलीकरांची विशेषतः गर्दी झालेली आहे. आणि आपण त्यांच्याकडूनच आता जाणून घेणार आहोत सोन्याचे दर वाढतायत, त्यांच्याबद्दल त्यांची प्रतिक्रिया काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल काकू, आता सोन्याचे दर वाढतायत, कसं बघताय या वाढत्या दरांकडे?
वाढत्या दरांकडे कसं बघणार? सर्वसामान्य लोक काही नेहमी नेहमी सोनं खरेदी करत नाहीये. सणवार किंवा विवाह असेल तर सोनं खरेदी, आणि खरं म्हणायला गेलं तर सोनं कमी व्हायला पाहिजे.
नाही, वाईट आहे. आता कसं सोन्याचा दर म्हणजे सोनं घ्यायची आता काय ताकद राहिली नाही.
गोरगरीब कसं जगायचं, त्यांचे लग्न येवा कसं व्हायचं मुलांचे.
वाईट झालंय.
का हो?
जे सर्वसामान्य माणसं आहेत ते आपल्या मुला मुलीचं लग्नात वगैरे कसं घेणार, ते घेऊ शकत नाहीत सोनं. त्यामुळं त्यांचा लग्नामध्ये बाकीचा खर्च असतोय, सोन्याचा खर्च असतोय, ते सगळे करू शकत नाहीत मॅनेज. त्यांच्या आयुष्यभराची कमाई सोनं खरेदी करण्यातच जाते, त्यामुळं सोन्याचा दर कमी व्हायला पाहिजे असं मला वाटतंय.
सोन्याचा दर वाढलाय म्हणजे मंदीला येणार मार्केटला.
चांगलं नाही, गोरगरिबाला कुठेतरी काहीतरी घ्यायचं म्हटलं तर होत नाही.
गोरगरीब लग्न करणार मुली मुलींचे कसं होणार?
वाईट आहे, गरीबाला कुठलं मिळतंय सोनं?
मार्केटमध्ये ज्याची व्हॅल्यू जास्त आहे त्याचे दर वाढतच राहणार ना.
सोन्यात दर लय वाढलेला आहे, आता कमी व्हायला पाहिजे. गरिबाचा घास नाही घेण्यासारखा.
शेअर्स मध्ये जर गुंतवणूक वाढली तर सोन्याचे रेट होतील कमी.
गोरगरिबाचा हाल आहे, लग्न सराई करायची हेच की दुसरं काय, आता वाढणाऱ्याला आपण का अडवणार आहे?
आता जर बघायला गेलं तर सोन्याचा दर वाढलेले आहेत, मग तुम्ही पूर्वी घेतलेलं सोनं कधी विकायचा विचार केला का?
नाही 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 केला.
काय कारण?
म्हणजे आतापर्यंतचं जे रेकॉर्ड आहे त्यामध्ये सोन्याचा रेट वाढतच चाललाय. मग आता इथून पुढे पण वाढेल असा आमचा अंदाज आहे. त्यामुळं पूर्वीचं आहे ते पण सोनं विकल्यानंतर मग आपल्याला लॉसच होणार, त्यामुळं आहे ते सोनं नाही विकणार.
तोला 2 तोला एवढेच, तेवढे विकून काय करणार? मुला मुलीला दिले लग्न करून.
सोनंच नाही आमच्याकडे तर विकायचं काय? पोट भरणं मुश्किल झालं.
नाही नाही आला का आला नाही तर पुढच्या पिढीला काय घालायचं? स्वस्तात घेतलेलं आत्ता मोडलं, पुढच्या पिढीला काय द्यायचं? तेव्हा पण त्यांना महागाईतच घ्यायला लागणार की.
बरोबर.
नाही, आणखीन दर वाढतच राहणार ना याच्यापुढे. ते गुंतवणुकीच्या दृष्टीनं ते योग्य आहे ते.
नाही.
का हो?
नाही, आता इकून परत घ्यायचं होणार नाही ना.
नाही नाही, विकायचा विचार आला नाही.
का हो?
काय आता दरच वाढत चालला आणि घ्यायचं तर ताकद नाही आणि विकताय काय आता?
नाही, घ्यायलाच होत नाही आणि विकले असं स्वस्त घेतलेलं कसं विकणार?
नाही नाही, सोनं विकायचा विचार कवा झाला नाही. की पहिला आपण जपून ठेवलेला एवढं म्हणजे एवढं कष्टानं पैसे करून घेतले आपण, परत तीच विकणं म्हणजे असं ते कसं मनाला कसं तर वाटते.
नाही नाही, विकू शकत नाही आम्ही.
नाही नाही नाही, आम्ही विकणार बी नाही. त्याच्या लाईफला ते कायम ठेवलं, विकणार नाही.
म्हणजे आपण एक प्रकारची गुंतवणूक म्हणता येईल का त्याला?
गुंतवणूकच घे. अहो, घरात आपल्या वस्तू आपण आणली ती विकायची कशाला?
तर सोन्याकडे तुम्ही गुंतवणूक म्हणून कधी बघितलंय का?
हो, तसं बघायला गेलं तर सोनं एक सेफ इन्व्हेस्टमेंट आहे. म्हणजे बाकी तुम्ही शेअर्स वगैरे मध्ये जर गुंतवले पैसे तर त्याचे रिटर्न्स मिळाले तर कदाचित मिळतात, कदाचित मिळत पण नाहीत. बाकीच्या सगळ्या ह्याच्यापेक्षा ही सोन्याची सेफ इन्व्हेस्टमेंट आहे.
नाही.
इन्व्हेस्टमेंट करतोय तर परिस्थिती असली तर करणार ना. मोठ्या लोकांची कामं, गरिबांचे कसे कामं?
श्रीमंत आहे ते घेणार, गरीब माणसं काय घेऊ शकत नाही. गरीब माणसं काय करू शकता काय? नाही करू शकत.
बघेल, 1-2 वर्ष झालं आम्ही घेतलं होतं गुंतवणूक.
नाही, इन्व्हेस्टमेंट म्हणून नाही.
दिवाळीला केले सोन्यात गुंतवणूक, 1,35,000 रुपये गेले सगळं. म्हणजे पहिला आधी करून घेतलं असतं तर एवढं बघ गेलं नसतं.
बर.
आता एवढं 1,40,000 गेले.
समजा तुम्हाला खरेदीला गेला आणि तुम्हाला सोनं घ्यायचं का चांदी घ्यायची?
काहीच नको वाटतंय आता घ्यायला.
का हो?
अहो पैसे नको का?
सोनंच घेणार, चांदी नाही. चांदी वाढली मान्य आहे, तर आयुष्यात चांदी कमी झाली तर सोनं वाढतच जाणार.
बर.
दोन्ही पण नाही, नाही घेऊ शकत, कारण की एवढं बजेट पाहिजे ना. आता चांदी घेणार, सोनं महाग आहे नाही.
बर.
दोन्ही पण चालेल, कारण दोन्हीचे रेट मोस्टली इक्वलच आहेत.
आता चांदीच घ्यायला लागणार, सोनं तर आबाल टेकली आहे, चांदी जर आहे लेवलमध्ये आहे चांदी.
सोनं बी घेणार नाही, चांदी बी घेणार नाही आता दोन्ही.
का हो?
संपली अहो माणसं कपॅसिटी, आता जगणं मुश्किल झालं आणि सोनं चांदी कोण घेणार? मध्यम वर्गाची माणसं कोण घेणार नाही ते.
तुम्ही शेवटचं सोनं कधी घेतलेलं का आठवतंय?
आणि आता 10 वर्षापूर्वी घेतलेलो.
बर, कितीने घेतलेलं त्यावेळेला?
त्यावेळी स्वस्त 35-40 हजार असते तेव्हा घेतलेलं.
घेतलं की आम्ही 27 नव्हतं तोपर्यंत घेतलं.
हा, मग त्यानंतर आता असं 80-90 पर्यंत गेले, त्यावेळी घेतलंय.
आम्ही पण आता 10-15 वर्ष झाले कधीच घेतले. 2 वर्ष मागं होते, 80-90 होत.
त्यावेळेला 52,000 रुपये घेतले.
काय पहिला होतं, आम्ही होत घेतलेलं तेव्हा 40,000 होतं आणि एका 2 वर्षात 1 लाख, 1,50,000 असं रेट डबल, म्हणजे स्टेबल रेट वाढायला लागले.
तर आज आपण सांगलीकरांची मतं जाणून घेतलीत की वाढत्या सोन्याच्या दराबाबत त्यांना काय वाटतंय. काही जणांसाठी सोनं म्हणजे भावना आहेत, काही जणांसाठी सुरक्षित गुंतवणूक. भावना असो किंवा गुंतवणूक, मात्र सोन्याचं आकर्षण आहे तसंच. याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतंय हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि असंच पैशाबाबत बोलूया पुढच्या भागात महामनी सोशलच्या आमदनी अठ्ठनी खर्चा रुपयाच्या पुढील सिरीजमध्ये.